आमची सगळी हयात शेती करण्यात गेली, पण जेव्हा तुम्ही आम्हाला सांगता की शेतामधलं तण नियंत्रण केलं पाहिजे, केमिकल वापरले नाही पाहिजे, एकाच ठिकाणी अनेक प्रकारच्या वनस्पती लावल्या पाहिजेत, शेतामध्ये कोणतीही वस्तू जाळली नाही पाहिजे, शेताच्या बांधावरती झाडं ठेवली पाहिजे आणि शेताची कमीत कमी मशागत केली पाहिजे. परंतु आपले पूर्वज अशा पद्धतीची शेती बिलकुल करत नव्हते. ते नांगरणी करत होते, शेतावर मध्ये जाळत होते. मग नक्की बरोबर कोण? अशा असंख्य कमेंट मला आणि माझ्या गुरु राजेंद्र भट यांना Instagram रीलमध्ये येतात. मुद्दा निगेटिव्ह कमेंट्सचा नाही आहे, मुद्दा हा आहे की ह्या कमेंट्समध्ये काहीतरी तथ्य आहे, कारण हरित क्रांतीनंतरची आपली सगळी पिढी अशा पद्धतीने शेती करत आली. जेव्हा मी इंजिनिअरिंग केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण जवळजवळ 4 वर्षांमध्ये 80 विषयांचा अभ्यास करतो, पण शेती करत असताना आपण किती विषयांचा अभ्यास करतोय, किती पुस्तकं वाचतोय, किती अद्ययावत नवीन नवीन माहिती समजून घेतोय. कारण की शून्य मशागत तंत्रज्ञान असेल, तण नियंत्रण असेल, जैविक पद्धतीने शेती करणं असेल किंवा एकाच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेऊन शेती करणं असेल, याच्यासाठी वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी संशोधन होते आणि ते संशोधन आपल्यापर्यंत पोहोचत नाही आहे किंवा आपण ते वाचत नाही आहे. त्यामुळे आपल्याला असं वाटतंय की पूर्वी जसे आपले आईबाबा शेती करत होते त्याच पद्धतीने शेती केली पाहिजे आणि त्यामुळे ती शेती तोट्यात जाते. आणि म्हणून आम्ही शेती का शिकली पाहिजे याच्यावर एक मोठा पॉडकास्ट केलेला आहे, ज्याची लिंक आम्ही बायोमध्ये टाकत आहोत. जर तो तुम्ही व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला त्याच्याबद्दल अजून माहिती मिळेल आणि तुम्हाला शेती करायला मजा येईल. तर जरूर बघा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.